आता बाजारात गण मी आईची सांगतो.
लोक कितीला मागतात?
मग
सांगितलं त्यांची.
40.
कितीला मागतात बाजारात?
35.
टांग्याला पहिल्या संघ गोड्या संघ चालू आहे.
काय किंमत सांगितली त्याची?
त्याचे सांगितले 35,000.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तर आपण आलोय घोटी बाजारात. तेव्हा बैल बाजार, घोटीचा आठवडे बैल बाजार आहे. तेव्हा आपल्या मागे म्हैस पण आहे. चला, आजच्या बाजाराच्या किमती आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ कंटिन्यू बघा, शेवटपर्यंत बघा. शेतकऱ्यांशी चर्चा करू आपण कसे काय आजचे बाजार भाव. चला, चॅनल नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला जाऊयात बाजारामध्ये. भारी असा बाजार भरलेला आहे. बाजारात म्हैस चालू, बैल, गोरे बैल, चांगल्या चांगल्या बैल जोडत आपल्याकडे. चला, बाजारातल्या किमती जाणून घेऊ आपण. बघू, व्यापाऱ्याशी चर्चा करू. हे लय बाजारात.
असलं ना काही करू शकतो.
कुठल्या दादा याला?
दौंडत.
दौंडत. काय बाजारात आणले?
हा.
काय किंमत सांगितली?
15,000.
काय मागतात बाजारात?
मागे ते 8-9 पर्यंत.
8-9 पर्यंत. काय अपेक्षा आपली? काय तुमचा मोबाईल नंबर काय सांगा?
388.
8788.
61 90 43.
61 90 43. बघा, चांगला हेल्ला आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर नक्की दादांना कॉन्टॅक्ट करा.
तेव्हा त्या माणसाला घ्या ना मध्ये.
बोला. सांग
काय आणलं दादा?
दादा, याला सांगायची 30 आहे.
सांगायचे आदत आहे.
आदत वासरू आहे.
चाल, काय बाजारात काय मागणी?
बाजारात मागत 23-24 हजारला.
23 पर्यंत. किती वासर आणली आज?
आज 5-4 वासर होते, एक दिला.
हा. हा का? हा एकाची किती सांगितली याची?
याचे सांगायला फायनल दू 25,000.
25,000 ना?
हा.
ही जोड आहे आपलीच आहे का?
हा, ही जोड आहे.
बघा, चांगली आदत मधली जोड आहे मित्रांनो. हे वासरू आपल्याच आहे?
हा, ही बी आपलीच आहे.
त्यांच्याकडं चांगल्या क्वालिटीचं आपल्याला वासरं पाहिजे असेल तर त्यांच्याकडे भेटतील. द्या, तुमच्याकडे काय काय भेटेल आपल्याला?
वासर भेटन, कामाचे बैल भेटन.
आपलं नाव?
सोएब शेख.
कुठले आपण?
आपण कुरणचे दादा.
कोरणचे. काय आपला कॉन्टॅक्ट नंबर?
9021587991.
9021588129. चला, कोणाला वासरं पाहिजे असेल चांगल्या क्वालिटीचे वासरं त्यांच्याकडे भेटून जातील. त्यांनी त्यांचा नंबर दिलेला आहे, तर नक्की त्यांना कॉन्टॅक्ट करा. आणि चांगल्या पद्धतीने आपल्याला बैल जोड पाहिजे असेल, वासरं पाहिजे असेल, गोरे पाहिजे असेल, शर्यतीची वासरं पण भेटतील आपल्याकडे.
शर्यती टांगीचे मोठे मोठे वासर भेटल.
चला, त्यांना कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला नक्की भेटून जातील मित्रांनो.
म्हैसुरी ओरिजिनल.
चल दादा, धन्यवाद. घोटी बाजारामध्ये चांगल्या क्वालिटीची आपल्याला पारडे आलेले आहेत. पारेटे पारडे किती आणल्यात? चार आहेत का?
एक एकदम शांत उभे आहेत. किती पार्ट आणल्यात?
चार चार.
कोणत्या जातीच्यात?
याच्यातल्या जाफर म्हणून.
जाफर मधल्या. काय किमती सांगितल्या?
सांग रे.
20 20
20-20 हजार. बाजारात काय मागते?
काय ना 15-16.
1500 रुपयापर्यंत मागतात. तर आपला या म्हशींचाच व्यापार आहे का?
म्हैसूरचे.
काय नाव आपलं?
रामदास बहादूर.
काय आपला कॉन्टॅक्ट नंबर?
9226 033 517.
9226 033 517. म्हशी पण भेटतील ना आपल्याला?
भेटतील.
त्याला यांच्याकडे म्हशी असतील, पारडे असतील, हेल असतील, हे सगळे तुम्हाला दादांनी कॉन्टॅक्ट नंबर दिला, तुम्हाला योग्य किमतीत भेटून जातील. चल अरे
कुठं लावायचं?
काय नाव आपला?
राहुल बोर.
राहुल बोर. कुठले?
गोटीवाडी.
गोटीवाडी. काय किती जोड आणले ते?
बैल हे जोड आणली, एकच जोड आणली.
काय आदत आहे? चालू आहे कायला?
हा, सगळे कार्ड चालू, टांग्याला चालू.
सांगायला चालू आहे. काय किंमत सांगितली?
किंमत काय 60,000.
काय व्यवहार चालू आहे?
हा, माहिती 40-45.
कितीला मागतात बाजारात? 40-45 पर्यंत. काय अपेक्षा आपली?
हा, देऊ 50.
काय अपेक्षा?
50.
काय आपण व्यापारी आहे का आपल्या घरगुती?
नाही, घरगुती आहे.
नंबर सांगा आपला.
या ना, 86 68 81 66.
86 68 81 66. चला कॉन्टॅक्ट करा, चांगल्या मापाची आपल्याला बैलजोड भेटून जाईल. घोडा बैल दे ना, उद्या मोठमोठे बैल येतील तिथं. चांगल्या चांगल्या मापाची गोटी बाजारात वासरू आले ते बघा, चालू बैल जोडी आहेत सगळेच तुम्हाला इथं पाहायला भेटतील. काय घ्यायला आलेत का व्यापारी तुम्ही? घेतले का?
मी 12 वाजेला घरी आलो.
कुठले आपण? सटाणा. काय बाजारात बैलजोडी घ्यायला आलेत? कस काय बाजार गोटीचा आजचा? बरं आहे ना? काही पसंत पडली जोडी? काही किमती बिमती विचारलं नाही. चालेल, बघा चांगला बाजार भरलेला आज. शेठ काय आज
बोला.
किती काय सांगितली बैलांची आज?
बैलांची किंमत काय 55,000 रुपये.
किती जोडी आणल्यात आज?
काय दोन तीन गाड्या आणल्या.
2-3. काय मागतात बाजारात?
लोक मागतात 45चे,
45. ही पुढची जोडी हिची काय सांगितली?
तिचे 60 सांगितले.
60 सांगितली का? कितपर्यंत मागणी होते?
ती मागू राहिले 47 48.
47 48. चला परत एकदा आपलं नाव कॉन्टॅक्ट नंबर सांगा आम्हाला.
संजय रामभाऊ चोथे.
रामभाऊ.
वैतरणा दारगाव.
वैतरणा.
पोस्ट.
आपला नंबर?
हा.
Number, mobile number.
7350745130.
चला, 7350 7350.
745130.
7431. मागच्या वेळेस पण आपण यांचा व्हिडिओ घेतला होता. चला, कोणाला चांगले अवताला चालू बैल पाहिजे असतील तर यांच्याकडे भेटून जातील. इथले वैतरण्याचे व्यापारी आहेत. चांगल्या बैल जोड्या असतात त्यांच्याकडे, मोठ्या मोठ्या मापाच्या. बघा, चला, धन्यवाद. सगळ्याच बाजारात तुम्हाला जसे पाहिजे तशा बैल जोडी इथं बघायला भेटतील. तसे ती तिकडे जर्सी बैल पण आहे तिकडे बघा. सगळेच क्वालिटीचे वस्त्र.
शालका बाजू डोक्याला नाही बरं असंच.
शेट, काय ना आपला?
कैलास कदम.
कुठले?
पिंपरी सदो.
पिंपरी सदन. काय किती जोडे आणल्यात आज?
7 बैल आणले ते.
7 बैल आणले.
हो.
काही दिले का?
इकडे सगळे बिल्ल्याची अडचण आहे.
बिल्ल्याची अडचण आहे का?
हो, मार्केट कमिटी डॉक्टर आणा पाहिजे बिल्ले मारासाठी.
डॉक्टर आणायला पाहिजे बिल्ले.
हा, ते बोलतात तिकडे घेऊन जा, इकडे बिल्ले पण अवेलेबल नाहीत.
बिल्ले यांनी जागेवर आणून दिले पाहिजे असं तुमची अपेक्षा आहे.
डॉक्टरांक. हो, स्वतः डॉक्टर इकडे बाजारात पाहिजे बिल्ले मारा.
बाजारात पाहिजे बिल्ले मारा.
प्रत्येक बाजारात अशी तरी ते
बिल्लेची कंपल्सरी केली असेल तर तुम्ही बिल्ले जागेवर दिले पाहिजे असं व्यापाऱ्यांची शेतकऱ्यांची अपेक्षा आहे.
हो, नाही तर डॉक्टर घरी घरी यावा. हो, बाजारामध्ये डॉक्टर पाहिजे.
त्या घोटी बाजार समितीने याची दखल घेतली पाहिजे.
मार्केट कमिटीची दखल घेतली पाहिजे.
घेतली पाहिजे. काय किमती सांगितल्या या बैलांच्या?
याचे 45.
काय बाजारात काय मागणी होते?
हो, 35 ला मागतात.
35 पर्यंत. चल, तुमचा नंबर सांगा, मोबाईल नंबर.
9823779975.
काय काय कशा कशा मापाची बैल भेटतात आपल्याकडे?
सर्व बैल भेटतात.
सगळे बैल भेटतात ना?
हो, कामाची गॅरंटी. वासर आहेत, मोठाली बैल.
चला, कामाची गॅरंटी, वासरं विसरं सगळे खिल्लार सगळेच बैल यांच्याकडे भेटतील.
हो, सगळे.
तुम्ही नक्की दादांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलाय, त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही बैल घेऊ शकता.
हो, चालेल.
आणि त्यांची अपेक्षा आहे घोटी बाजारात जर बिलची कंपल्सरी केली तर बिल कंपल्सरी तर बिलवाला डॉक्टर पाहिजे.
डॉक्टर मार्केट बाजारामध्ये डॉक्टर पाहिजे स्वतः बिल्ले मारा.
चला चल, धन्यवाद.
धन्यवाद.
गावठी चांगले वासर आले
मग
ते बैल जोडे डांगी प्रकारातले मस्त आदतच सगळे वासर, चांगल्या क्वालिटीचे बैल जोडेच. चला, आपण शेतकऱ्याशी चर्चा करू. काय आणले दादा?
ते वासरं आणले आदत.
आदत ना? काय कामाला चालू केले का नाही?
अजून आता ते नादाने आहेत.
नादाने आहेत ना? काय किंमत सांगितली त्यांची?
चालू होते. तर ते जोड्या आहेत समजा, एक 55-55 हजाराच्या जोड्या.
हा, 55-55 हजार किंमत सांगितली.
कमी
बाजारात काय मागणी होते?
जास्त करून देऊ. मागे ते 35-40 पर्यंत.
बाजारात काय मागतात का? 35-40 ला होईल बसल्यावर कमी जास्त.
हा,
चल, तुमचं नाव, नंबर, मोबाईल नंबर सांगा.
साईनाथ मधुकर कडू, 9273 90 47 62.
किती? 9273 90 47 62. चला, कोणाला पाहिजे असेल चांगली वासरत तर भेटून जातील तुम्हाला, बसल्यावर योग्य किंमत होऊन जाईल त्यांची. चल दादा, धन्यवाद.
धन्यवाद.
माईक दे ना त्याच्या उधर दे.
विचार त्याला काय काय
ভাইরাল করতে তো ভাই।
पुढे या ना दादा. हा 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 का? हे.
आपण बैल आणलेलं नाही म्हणलं, तुम्हाला
फिरव फिरव.
मग जमल.
हा, चांगल्या मापाची खिल्लारची बैल जोडी. ये. ये. थांबा थांबा. फिरव. ये. करंटची वस्त्र मस्तपैकी. कुठले दादा?
वाकी.
ओके. काय नाव आपलं?
अर्चना
धनराज चव्हाण.
चव्हाण.
ही वाकी ना भाऊ, गोटी वाकी.
काय चालू किती जाते?
गाडीला चालू आहे अवताला.
चार चार जाते.
गाडीला चालू, अवताल सगळ्यांना चालू आहे.
गाडी लावताला शेती कामासाठी सगळं चालू आहे.
सगळ्यांना चालू. काय किंमत सांगितली?
त्यांचे सांगाय 70,000.
70,000 रुपये. काय बाजारात काय मागणी आता का आता चालेल?
झाले, मागणी चालू आहे ना.
कितीपर्यंत?
50, 51.
50-51 पर्यंत. काय अपेक्षा आपली शेवट?
तू काहीतरी 60 4 कमी होत.
होईल कमी जास्त बसल्यावर ना. दादा मोबाईल नंबर सांग तुझा.
87 88 09 76 55.
87 88 09 76 55 ना. चला, कोणाला पाहिजे असेल तर दादानी मोबाईल नंबर दिला. चांगल्या मापाची आपल्याला अवताला चालणारी, सगळ्याच कामाला चालणारी बैलजोडी भेटून झाली मित्रांनो. चला दादांना कॉन्टॅक्ट करा. दादा बाबा धन्यवाद. आणलाय का विकायला आणलाय का? बघा चांगल्या मापाचा गोरा आहे. बघू शकता किती लांबट आहे. टांग्याचं वासरू आहे मित्रांनो. बघा किती करंट मध्ये बघा कसं फुगतंय. एक नंबर क्वालिटीचं वासरू. चला शेतकऱ्याशी चर्चा करू. शेतकरी
तिकडे ये, अरे लहान ताट टिपाय लागेल.
कुठले बाबा?
बोलते बा.
बोरट्या बा. काय एकच वासरू आणले का?
एकच आणलंय.
काय आदत?
आदत आहे.
काय किंमत सांगितली?
40,000 रुपये.
40,000. बाजारात काय मागणी?
मागणी मागतात ना.
कितीपर्यंत?
28,000.
28 पर्यंत.
28,000 पर्यंत. काय चालू काय आहे? कशाला चालू आहे?
बिरक्याला चालू आहे.
बिरक्याला चालू ना.
हा,
काय आपला नंबर
नंबर आहे ना.
सांगा, मोबाईल नंबर.
हे नंबर सांग रे, नंबर सांग तुला.
माझा म्हणजे 80 80
हा सांग ना.
80 80 57 93 52.
57 93 52.
कितीला मागतात ते?
हे 28 लाख.
28ला मागतात. कुठले आपण? दारगाव. चला दादानी कॉन्टॅक्ट नंबर दिलाय. पाहिजे असेल तर एकदम करंट मसलो वाजरो बीर केला चालू आहे तर नक्की भेटून झाले. बघा त्यांना आवडले हे, त्यांचा व्यवहार चालू आहे.
नाही तेवढ्या नाही. नाही नाही तेवढ्या नाही. नाही नाही तेवढ्या त्यांना लास्ट शेवट 30 आहे.
तर किती सांगितले त्यांना लास्ट?
30,000 रुपये.
30,000 रुपये. चला घ्या बसल्यावर काही कमी जास्त करून.
आम्ही काय चुकून मला 27 म्हणतो, म्हणलं 28 म्हणजे आम्हाला 500 दे.
नाही
हा
तो नाही म्हणतो, तो म्हणतो 28 मला द्या.
नाही नाही नाही.
शेतकऱ्याची काही अपेक्षा असेल त्याच्यावर. चला बाबा धन्यवाद.
हा.
वासरू इथे बघा
त्याच्याकडे नको.
करंट बदल वासरू.
कुठले दादा?
हे शेणवडचं आहे.
शेनवडचं. काय एकच आणले का?
एकच एकच.
काही चालू आहे कशाला?
ते टांग्याला दाबलेलं थोडं.
किती दाती का?
आदत आहे, आदत.
आदत आहे ना? काय किंमत सांगितली त्याची?
त्याची 25,000 रुपये सांगतो.
25,000 रुपये सांगते.
गिऱ्हाईकाला देऊन टाकू आपण माप.
कितीपर्यंत मागता बाजारात?
त्याला मागा त्या 17-18 हजार रुपयाला.
17-18. चला, काय अपेक्षा आपली शेवट? होईल कमी जास्त बसल्यावर.
20-21 हजार रुपये आले देऊन टाकू.
चला, आपला नंबर, नाव नंबर सांगा, कॉन्टॅक्ट नंबर.
9168574063.
5168
574063.
574063. चला मित्रांनो, पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करा दादांना, बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल.
चालेल.
बाजारात शिवर वासरू मुंडेगावचं शर्यतीचं वासरू मित्रांनो बघा, एक नंबर क्वालिटीचं आहे एकदम. कुठले दादा?
मुंडेगाव.
काय ना आपलं?
बजरंग दुर्मात्रे.
काय आदत आहे का?
आदत आहे.
काय चालू आहे?
रिंगीला चालू आहे.
रिंगले चालू आहे. काय किंमत सांगितली?
45,000 रुपये.
45,000. बाजारात काय मागणी?
येते मागणी 30-32.
30-35, 45. काय अपेक्षा आपली?
लय 35,000 रुपये.
चल, तुमचा नंबर सांगा, कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करून येतील तुमच्याकडे.
8459071695.
845907 1695.
1695.
चला, कोणाला पाहिजे असेल मित्रांनो नक्की कॉन्टॅक्ट करा. दादांनी कॉन्टॅक्ट नंबर दिला. चांगलं वासरू टांग्याला चालू आहे, तुम्हाला योग्य किमतीत भेटून जाईल मित्रांनो. चल दादा, धन्यवाद. दाबा ना,
धन्यवाद.
येऊ द्या इकडे. अरे फिरव इकडे.
अरे.
अरे कुठले दादा?
मुंडेगाव.
काय नाव आपलं?
हनुमान म्हात्रे. हनुमान म्हात्रे.
हनुमान म्हात्रे.
हा हा, आदत आहे.
काय जोडी आपली? आदत आहे. काय चालू केले का?
चालू केले.
कशाला?
टांग्याला.
टांग्याला. काय किंमत सांगितली?
सांगा 60,000 रुपये.
60,000. काय बाजारात मागणी?
अजून नाही, आताशी आणल्यात.
आताशी आणलं.
हो.
चला, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
हा, 82623836.
8262 38
या 82628238.
8262 3836. चला, पाहिजे असेल दादांना कॉन्टॅक्ट करा. चांगली वासर तुम्हाला योग्य किमतीत भेटून जाईल. चांगल्या मापाचा अवताला चालू वासरू आहे मित्रांनो, मोठा बैल आहे चांगल्या मापाचा, चांगल्या हाईटचा आहे. कुठला बैल दादा?
हा, इगतपुरी नांदगाव.
नांदगाव. काय जाती?
चार जाती.
चार जाती. काय चालू आहे?
सर्व काल चालू आहे.
सर्व कामं चालू आहे.
बैलगाडी वखर नागर.
काय किंमत सांगितली त्याची?
किंमत सांगितली त्याची 50,000 रुपये.
50,000 रुपये. काय बाजारात मागतात?
हा, मागत आहेत 30-35 पर्यंत मागत आहेत.
30-35 पर्यंत. आपली काय अपेक्षा?
आमच्या 40-42 अपेक्षा आहे. 42 पर्यंत देऊन टाकू.
चालेल. तुमचा काही नंबर वगैरे काय आहे?
आहे ना नंबर.
सांगा नंबर.
77 43 85 36 30.
77 43 85 36 30.
चला मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल नक्की दादांना कॉन्टॅक्ट करा. चांगल्या मापाचा तुम्हाला बैल भेटून जाईल. एकदम सगळ्या कामाला चालू असा बैल आहे.
संबंधितांवर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. तसेच बाजार आवारावर विना टॅगिंग जनावरांना प्रवेश मिळणार नाही याची नोंद घ्यावी. महाराष्ट्र शासनाच्या आदेशावरून सभापती, सचिव.
तुमचं आहे का? आण ना इकडे मैदानात.
व्हिडिओ पाय कसा बनितो आता, व्हिडिओ पाय कसा बनितो.
कुठलं वासरू आहे?
वाघेरे.
काय जाते?
दुसरा आहे.
दुसरा आहे. कशाला चालू आहे?
टांग्याला पहिला संघ गोड्या संघ चालू आहे.
काय किंमत सांगितली त्याची?
त्याचे सांगितले 35,000.
काय बाजारात काय मागणी?
मागा ते 25-26 पर्यंत.
काय अपेक्षा आपली?
आपल्या 30ची अपेक्षा
तीसची अपेक्षा. काय आपला कॉन्टॅक्ट नंबर काय सांगा?
आहे ना.
सांगा.
यांना 70 20 89 27 35.
70 20 89 27 35. चला मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर नक्की दादांना कॉन्टॅक्ट करा. चांगल्या मापाचा आपल्याला गिरकेला चालू वासरू भेटून जाईल. चाल दादा, धन्यवाद. घोटी बाजारमध्ये दोन दोन जाती वासर द्या बघा मित्रांनो. गिरकेला चालू आहेत, अवताला चालू, सगळ्याच कामाला एकदम चालू आहेत. चला शेतकऱ्याबरोबर आपण बोलू, काय किंमत आहे काय नाही. कुठली वासरच?
आंबेवाडी.
काय काय जाते?
दोन दोन दाते आहेत.
काय चालू आहेत?
सब गाडीला चालू आहेत, अवताला चालू आहेत, सगळ्या गोष्टी चालू आहेत.
सगळ्या कामाला चालू आहेत.
कुठे जत्राला नेऊ शकतात.
काय किंमत? हा, काय किंमत सांगितली?
80,000.
80,000. काय बाजारचे काय आवाज काय मागतात बाजारात?
मागून जातात पण काही किमतीत नाही जमते.
किती किमतीला मागतात?
60-65 चढत आमची थोडी अपेक्षा आहे, त्याच्यामुळे काही जमते नाही.
60-65. आपली काय अपेक्षा? हा हा, तर आपला काही मोबाईल नंबर काय असेल तर सांगा, कोणाला जर आवडली व्हिडिओ बघून तर ते.
93 59 17 92 97.
93 93 59 17 92 97.
17 92 97.
चला कोणाला पाहिजे असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा. चांगल्या पाहिजे सर्व कामाला चालू तुम्हाला वासरू भेटून जातील. चल दादा, धन्यवाद.
हा सगळे.
कुठले दादा वासरे?
खानगाव पाडळी.
खानगाव. काय किती जाते?
हा दोन दाते, हा दाते.
हा आदत हे दोन जात. काय जोडी आहे?
जोडी आहे जोडी.
काय चालू आहे कामाला?
नाही अजून नाही, काम नाही चालू.
नाही. काय किंमत सांगितली?
36,000.
शेती बाजारात काय मागणी?
मागितले 25 पर्यंत.
25 पर्यंत.
काय आपली काय अपेक्षा, कितपर्यंत गेली पाहिजे?
30,000 पर्यंत.
30,000. चला, आपला काही कॉन्टॅक्ट नंबर, काही नंबर आहे, मोबाईल नंबर सांगा नंबर.
आहे, नंबर आहे ना. 7498752935.
7498752935. चला, कोणाला पाहिजे असेल आदत हा दोन दाते तर नक्की या वर्षी चालू केली तर चालू होतील, नक्की तुम्हाला योग्य किमतीत भेटून जातील.
चालेल.
चल दादा, धन्यवाद. खिल्लार मधलं वासर आहेत, चांगल्या क्वालिटीचे वासर तुम्ही पाहू शकता, मस्त असं ते बाबा. चला बाबांशी बोलू आपण, काय चालू काही दाती ते नक्की कळेल. कुठले रे बाबा?
नाही.
कुठले बाबा?
आरसडचे.
काय नाव आपलं?
सखाराम राघू फोडचे.
किती दात आहेत?
एक आदत आहे, एक दोन दात आहे.
कोणता आदत आहे?
आदत आहे.
हा दोन दात. काय कामाला चालू?
यरी असे काढवानाला असे फिरवायचे.
चालू आहेत म्हणजे चालू आहेत, बिरका बिरक्याला चालू आहेत.
हा माय भाऊ ऑपरेशन झाला त्याच्यामुळं धराया बसल्या.
हा, काय किंमत सांगितली बाजारात?
आता बाजारात गण मी आईची सांगतो.
लोक कितीला मागतात?
माझं त्यात 50, 55, 60.
काय अपेक्षा आपली, कितीपर्यंत गेली पाहिजे असं वाटतं आपल्याला?
हा,
कितीपर्यंत गेली पाहिजे, काय अपेक्षा आपली?
आपली गंध अपेक्षा आहे भाऊ, आता काय सांगतो.
हा चला, हे दोन दात. काय अपेक्षा आपली? हा आदत मधला वासरू आहे, हे दोन दात 70.
70ची अपेक्षा आहे.
काय तुमचा काय कॉन्टॅक्ट नंबर आहे, मोबाईल नंबर? तो दादा कुठे गेला? जर कोणाला पाहिजे असेल तर बाबांना कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला भेटून जातील घोटी बाजारामध्ये. आडसर गाव आहे इथं टाक्यातपाशी, तिथं तुम्हाला जर आवडले तर भेटून जातील.
मैदानाच्या घाटाखाली राहतो.
हा व्हिडिओ काढतो मी. ही जोड का?
हा. जाईल तो.
कुठले बाबा, कुठले तुम्ही?
चढवतो.
तळोज. काय आणले बैलजोड?
हा, बैल.
काय चालू आहे का कामाला?
हा.
किती जाते?
दोन दोन.
दोन दोन जाते. काय कामाला चालू आहे?
बिरक्याला.
बिरक्याला चालू आहे का? काय किंमत सांगितली त्यांची?
45.
45,000. तर काय बाजारात काय मागतात, कितीला मागतात? काही
30ला.
30 पर्यंत. काय आपली अपेक्षा?
नाही, 35 होत.
35.
35-36 पर्यंत आली तर द्यायची भाऊ.
चांगली आवची. चला, गिरक्याला चालू पहिलेच मित्रांनो. तुमचा काही मोबाईल नंबर काय आहे
मोबाईल नंबर तुझा नंबर
सांगा, सांगा मोबाईल नंबर.
हा. 92.
92
तिकडे बघून दे.
आपला 92 करा.
90 11 98 57
98. 57. 89.
90 11 98 57 98. परत एकदा चांगली मापाची बैलजोड पाहिजे असेल तर नक्की बाबांना
8 9 98 नाही, 8 9.
8 9
89.
89.
चला, तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की भेटून जाईल. चला बाबा, धन्यवाद.
पाठ करू.
कुठले बाबा?
धाऊर.
काय काय जाती झालीत का?
हा.
काय कामाला चालू?
नागर वखर.
नांगर वगैरे सगळंच. काय किंमत सांगितली बाजारात त्यांची?
65,000.
65,000. बाजारात कितीला मागतात?
ते मागतले 45ला.
45. काय अपेक्षा आपली?
आपली अपेक्षा होती 50-55.
तुमचा काही नंबर, मोबाईल नंबर काय असेल तर सांगा.
सांग नंबर.
88 88 27 70 12. त्याला कोणाला पाहिजे असेल तर चांगल्या सर्व कामाला चालू मोठ्या मापाची बैल भेटून जातील तुम्हाला. नक्की बाबांना कॉन्टॅक्ट करा. चला बाबा, धन्यवाद. कुठले?
शेंडी भंडारा.
चेंडी भांडारा. गाव कोणतं?
तेरुंगण.
पेरुंगणचे. काय नाव आपलं?
शिंदे, बाळू शिंदे.
बाळू शिंदे. काय किती जाती ते?
दोन दाते.
दोन जाती. काय किंमत सांगितली?
35,000.
35,000. बाजारात काय मागणी?
28.
28 पर्यंत मागतात. काय अपेक्षा आपली? काय अपेक्षा आपली?
30.
30 पर्यंत. तर काय आपला मोबाईल नंबर काय आहे?
नाही.
तेरुंगण गावचेच मित्रांनो. चालू आहेत का?
नाही.
त्याला कोणाला पाहिजे असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा. 35,000 रुपये.
पशुधन मालक शेतकरी यांना सूचना करण्यात येते की पशुधनामधील सांसर्गिक रोगांना प्रतिबंधक व पशुधन नियंत्रणासाठी महाराष्ट्र शासनाचे वरील आदेशावरून सर्व गाय, बैल,
त्यांचे 30,000. 30,000.
पारडी
म्हैस, रेडे, शेळी, मेंढी तसेच सर्व पशुधनांच्या कानांना नोंदणी बिल्ला मारून नोंदणी करणे सक्तीचे असून सर्व
काय किंमत सांगितली बाबा? काय किंमत सांगितली? 11,000 रुपये. बाजारात काय मागणी?
मागणी होते ना,
कितीपर्यंत?
पशुधन मालक शेतकरी
ते मागले 10-12.
10-12 पर्यंत.
व्यापारी यांनी नजीकच्या पशु वैद्यकीय दवाखान्यात जनावरांना नोंदणी बिल्ला मारूनच इयर टॅगिंग करूनच जनावरे बाजार आवारामध्ये विक्रीसाठी आणावे, अन्यथा संबंधितांवर कायदेशीर काही विक्री करता येणार नाही.
काय अपेक्षा आपली? कितीपर्यंत अपेक्षा आपली? येण्याला कितीपर्यंत मागणी होते? हा हा. बाजार किंमत आहे मित्रांनो, 5
तसेच खरेदी विक्रीच्या पावत्या मिळणार.
95
कृषी उत्पन्न
95
18
बाजार समिती घोटी बुद्रुक,
11
73
तालुका इगतपुरी, जिल्हा
73
43
नाशिक.
43.
7.
माननीय पशुवैद्यकीय अधिकारी, पंचायत समिती इगतपुरी, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक.
चला धन्यवाद बाबा. किती जोड आणला दादा?
आणले 7-8 आणले होते आपले.
7-8 आणले.
कामगार.
काय आणलं बाबा आज?
बैल
किती बैल आणले?
चार आहेत.
चार. काय विकले का नाही?
नाही नाही, अजून काहीच नाही.
काय किमती सांगितली या वासरांच्या?
त्यांचे 35,000.
35,000. बाजारात काय मागणी?
मागणी नाही झाली अजून.
नाही झाले. बैलांच्या किती जाते?
45. 4-4.
चालू आहेत का आम्हाला?
कामाला चालू आहे.
काय 45. काही मागणी बाजारात?
35 पर्यंत मागतात.
35 पर्यंत. हा एकच आहे का?
तो शिंगले.
किती जाते तो?
तो दाते वळले.
बैल आहे का? कामाला चालू?
कामाला चालू आहे.
काय किंमत त्याची?
त्याचे सांगितले 25,000.
प्रत्येक बाजारात असं तुम्ही तुमच्याकडे वासरं भेट.
हा करते.
तुमचा काय मोबाईल नंबर?
70 38 45 25
70 38 45 25 07.
07.
आपलं नाव?
देवीदास कडू.
देवीदास कडू. बघा तुमच्याकडे दारू बैल जोडी पोरं सगळं तुम्हाला भेटतील. तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. चला धन्यवाद बाबा. ओढ रे पुढं. बरोबर. कुठलं रे
अवचितवाडी.
नाव?
हर्षद प्रकाश दुभाषी.
काय दोनच वासरं आणलेत का?
हा.
काय किंमत सांगितली त्यांची?
40.
कितीला माझ्या बाजारात?
35.
काय अपेक्षा आपली?
हा.
किती पर्यंत द्यायचे तुला?
36.
36 पर्यंत.
हा.
काय नंबर?
92 09 15 72 72 46.
92 09 15 हा 72 46. मग बसल्यावर काही कमी जास्त होईल का? त्याला छोटा व्यापारी आहे. किंमत सांगितली चांगली वासरत पाहिजे असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा त्यांना, भेटून जाईल. चला बाबा.
मधी बालागिरी.
कुठले बाबा? काय जातीत?
2 2 4.
कोणता चार जाती?
हा चार जाते तो.
हा चार जाती, हा दोन जाती. जोड आहे का?
जोडे.
काय कामाला चालू आहे?
हा बिरक्याला गाडीला.
केला गाड्याला चालू. काय किंमत सांगितली त्यांची? किंमत काय सांगितली बाजारात?
40,000.
कितीपर्यंत मागणी होते?
होते 30-32 पर्यंत.
30-32 पर्यंत. काय अपेक्षा आपली?
35-36.
चला आपला काही मोबाईल नंबर आहे का?
आहे ना.
सांगा.
76 66.
76 66.
30 69.
30 69.
23.
23. त्याला कोणाला पाहिजे असेल तर चालू बैल जोडे तुम्हाला भेटून जाईल, दोन दात आणि चार बाजार आठवड्याचा शनिवारी बाजार भरतो मित्रांनो इथं. तर चला, आज 8 तारीख आहे. 8 तारखेचा आपण तुम्हाला बाजार दाखवला. बऱ्याच शेतकऱ्यांशी आपण चर्चा केली, बऱ्याचशा किमती जाणून घेण्याचा प्रयत्न केला मित्रांनो. चला मित्रांनो, काही शेतकऱ्यांचा मोबाईल नंबर नाही भेटले, त्यांचे गाव आहे, गावानुसार तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मित्रांपर्यंत आपला व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. चला मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा पुढच्या बाजारामध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, व्हिडिओ कंटिन्यू करा.